या अमृत महोत्सवी सोहळ्यासाठी आपण सर्वजण इथे आलेलो आहोत. अर्चनाताईंचं आयुष्य एक परिपूर्ण आयुष्य त्या जगलेले आहेत आणि या त्यांच्या सुंदर देखण्या आयुष्याचा धावता आढावा घेण्याचा आम्ही सर्व मैत्रिणींनी प्रयत्न केलेला आहे. अर्चनाताई म्हणजे आमची सखी. यांच्या या पांडे यांच्या खूप मोठ्या प्रतिष्ठित सुसंस्कृत कुटुंबामध्ये आमच्या सखीनेच बालपण हसत खेळत आणि संस्कार झेलत घे लेत सरलं आणि एक दिवस तिला तारुण्याची चाहूल लागली. बावरलेली तरीही आनंदलेली सखी मनानेच नाचत बागडत गाऊ लागली.
मी आज फूल झाले, मी आज फूल झाले, जणू कालच्या कळीला लावण्य रूप आले. मी आज फूल झाले, मी पाहते मला का डोळा भरून आज, लागेल दृष्ट माझी पदरी लपेल लाज. मी आज यौवनाचा शृंगार साजल्याले, मी आज फूल झाले, मी आज फूल झाले.
अल्लड अवखळ तारुण्याच्या उंबरठ्यातील सखी शिक्षण, घरकाम, खेळ आणि अनेक कलाकुसरीच्या प्रांतात वावरत वावरत भविष्याची रंगीत स्वप्न पाहू लागली.
परिकथेतील राजकुमारा स्वप्नी माझ्या येशील का? भाव दाटले मनी अनामिक साथ तयाला देशील का? परिकथेतील राजकुमारा ला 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 ला. या डोळ्यांचे गूढ इशारे शब्दा वाचून जाणून सारे, राणी आपुली मला म्हणोनी, राणी आपुली मला म्हणोनी, तुझी संगे नेशील का नाव दाटले मनी अनामिक साध तयाला देशील का परिकथेतील राजकुमार.
आणि स्वप्न आणि आमच्या सखीचं स्वप्न प्रत्यक्षात उतरण्याची वेळ आली तेव्हा घरात गडबड सुरू झाली आणि एक राजकुमार तिच्या जीवनात येण्याचं निश्चित झालं. त्याचवेळी सर्व लहान भावंड आपल्या लाडक्या ताईच्या भोवती फेर धरून म्हणू लागली, गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांचा बांधून माळा, फुला फुलांचा बांधून माळा, मंडप घाला गोदारी, गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. हम्म. आणि तो दिवस, ती वेळ आली. आनंद हुरहुर मायेच्या माहेरच्या मायेच्या छायेतून लांब अन अनोळखी कुटुंबात जायचं, त्याची थोडीशी भीतीही, हुरहुर. डोळ्यातलं पाणी थांबता थांबत नव्हतं आणि मनातला मोहर सुद्धा फुलतच होता. त्यावेळी पाठीवरून आईचा मायाचा हात फिरत जणू सांगत होता,
गंगा जमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी रहा, कडकडूनी तू मिठी मारता बाळे, बालपण आले आले घुमवित घुंगुरवाळे, आठवले सारे सारे गहिवरले डोळे, कडमाईचे तुला सांगती जा, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी रहा.
सखी सासे.
आली. रिवाजाप्रमाणे सर्व संस्कार सोहळे पार पडले आणि सुखी संसाराची सुरुवात झाली. संसाराचा एक एक कप्पा उघडत होता, एक एक कोपरा सजत होता. आनंदाच्या सुखाच्या साक्षीने सखी आपला संसार सजवत होती.
मजला सुखचित्र नवे दिसते, मजला सुखचित्र नवे, मी संसार माझा रेखिते दिसते, मजला सुखचित्र नवे. प्रीत तुझी माझी फुलावी या फुलत्या वेलीवरी, भावमुखे ओठात यावे, गंध जसा सुमनांतरी, शब्दाविना मम भावना, शब्दाविना मम भावना, अवघ्याच मी तुझ सांगते दिसते, मजला सुखचित्र नवे दिसते, मजला सुखचित्र नवे, मी संसार माझा रेखिते.
सासरच्या भरलेल्या कुटुंबात प्रेमळ कर्तव्यदक्ष जोडीदाराच्या सहवासात सखी रमली, आनंदली, मोहरली आणि बहरली सुद्धा. एक गोड चाहूल लागली. आनंद मनात मावत नव्हता. सारी स्वप्न सत्यात उतरत होती. योग्य वेळी सखीला फुलांच्या झो सजलेल्या झोक्यावर तिच्या मैत्रिणी, बहिणी, नंडा, जावा सर्वजणी बस सगळ्यांनी बसवलं आणि तिची चेष्टा मस्करी करीत सर्वजणी म्हणत होत्या, कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. इवलस पाऊल पाऊल बाई,
हळूच
लावून लाई, गोविंदा गोपाळा लागे तुझ्याला तुझ्या टाळा, गोविंदा गोपाळा लागे जीवाला तुझ्या टाळा, तळा सजीव होणार ग, तळा सजीव होणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणी घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. चिमुकल्या बाळाच्या आगमनाने सुखी संसाराला पूर्णत्व आले. त्याच्या बाललीलांमध्ये रमता रमता दिवस वाऱ्याच्या वेगाने धावत होते. त्यात घरात एक गोड परी अवतरली. सखीला कर्तव्याची जाण चांगली असल्याने सुखी संसारात आनंद, शिस्त, संस्कार हातात हात घेऊन चालत होते. तिच्या संस्कारात फुले उमलत होती आणि सुगंधितही होत होती.
दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, करू तिची प्रार्थना. शुभं करोति मना मुलांनो, शुभं करोति मना, शुभं करोति कल्याणं, शुभं करोति कल्याणं. दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोती हार. दिव्यास पाहून नमस्कार हा रिवाज आहे जुना, रिवाज आहे जुना. शुभं करोति मना मुलांनो, शुभं करोति मना, शुभं करोति कल्याणं, शुभं करोति कल्याणं.
सखीचा संसार यशाचा एक एक टप्पा पार करीत होते. घरात दोन फुले उमलत होती. तिचा सखाही व्यवसायात उंच उंच भराऱ्या घेत होता. आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. उंच मनोरे नव्या जगाचे चिरंजीव हे स्वप्न सुखाचे, पंच प्राणी मी पाहिले वाहिले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे.
आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. वसंत येत होते, नवीन नवीन बहर आणत होते. सृष्टीच्या नियमानुसार फुलांचे परिपक्व फळांमध्ये रूपांतर झाले. सखीचा लेक लांबच्या प्रदेशात मोठा साहेब झाला. समाधानाने भरलेली तरीही त्याच्या आठवणीने व्याकुळ झालेली सखी म्हणती,
लिंबलोण उतरू कशी असशी दूर लांब तू, इथून दृष्ट काढिते निमिष एक थांब तू, थांब तू. इथून दृष्ट काढिते निमिष एक थांब तू. धन्य कूस आईची धन्य कान लोचने, कृतार्थ जन्म जाहला फिटून जाई पारणे. अनंत कष्ट सोसले फेडिलेस पांग तू, इथून दृष्ट काढिते निमिष एक थांब तू.
परीची कळी परीच्या परीचीही कळी आता फुलली होती. तिलाही तिच्या स्वप्नातला राजकुमार भेटला होता. परी आज तिच्या सासरी निघाली. सखीचा एक डोळा हसत होता आणि दुसऱ्या डोळ्यातले अश्रू थांबता थांबत नव्हते. शब्दाशिवायच भावना बोलत होत्या. पिवळी पिवळी
हळद लागली नरला हिरवा चुडा, वधूला जरी झालीस तू ग सांगे तो चौघडा. पिवळी पिवळी हळद लागली भरला हिरवा चुडा, वधूला जरी झालीस तू ग सांगे तो चौघडा. स्वप्न फुलासह रमत रहा तू प्रेमळ संसारी, भाग्य वेलती मोहरेल ग उद्या तुझ्या दारी. सौख्य पाहता भिजू दे माझ्या डोळ्यांच्या या कडा, वधूला जरी झालीस तू ग सांगे तो चौघडा.
स्वप्नातले दिवस आता सत्यात येऊन सोन्याचे झाले होते. संसार दोघांचा सुरू झाला. आज त्या संसारात आठ जण आहेत. यशाची अनेक शिखरे गाठून सखीचा सखाही निवृत्त होऊन सखीसह आध्यात्मिक प्रगतीची वाटचाल करीत आहेत. परिपूर्ण संसाराची परिपूर्ण संसारातली सखी समाधानाने म्हणत आहे,
प्रेमा काय देऊ तुला, भाग्य दिले तू मला, भाग्य दिले तू मला. प्रीतीच्या या पाखरांचे रत्न कांचनी पंख देऊ का, देऊ तुला का हर्षगंध हा जीव फुलातून मोहरलेला. भाग्य दिले तू मला, भाग्य दिले तू मला.
आम्हा सर्व मैत्रिणींकडून परमेश्वराला एकच प्रार्थना, आमच्या सखीचे हे सुख कालातीत असू दे. जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे. जीवनात ही घडी अशीच राहू दे. पाहू दे असेच तुला नित्य हासता, लाभू दे असाच काळ शब्द झेलता. मिलनात प्रेमगीत धन्य होऊ दे. जीवनात ही घडी अशीच राहू दे.
जीवनात ही घडी
अशीच
राहू दे. जीवनात ही घडी अशीच राहू दे. जीवनात ही घडी अशीच राहू दे.